नमस्कार, आज आपण बघणार आहोत की श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी नैवेद्य म्हणून दाखवले जाणारे अगदी पारंपरिक पद्धतीने केले जाणारे गोविंद लाडू, एकदम खुसखुशीत आणि पटकन पंधरा मिनिटात होणारे असे लाडू कशा प्रकारे केले जातात ते आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत, त्याचबरोबर अर्धी वाटी बदाम घेतलेले आहे, अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेले आहे आणि गूळ मी पाऊण वाटी घेतलेला आहे. तुम्हाला गोड हवा असल्यास तुम्ही गोड घेऊ शकता. आता मी इथे कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला पहिल्यांदा काजू आणि बदाम भाजून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा ते मिक्सरला लावू तेव्हा त्याची पूर्णपणे बारीक पूड होईल. हे लाडू खायलाही अतिशय पौष्टिक लागतात. त्याचबरोबर हे तुम्ही पंधरा दिवस जरी बंद झाकण असलेल्या डब्यामध्ये ठेवलात तरी खूप छान टिकतात आणि लहान मुलांनाही खायला दिलात तरी अत्यंत पौष्टिक असे हे लाडू आहेत. हे पूर्वीच्या काळामध्ये श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून दिले जाणारे लाडू आहेत. हे आता आपण हे कशा प्रकारे बिना पाकाचे त्याचबरोबर अत्यंत पौष्टिक आणि पटकन होणारे लाडू कशा प्रकारे करतात हे आता आपण बघत आहोत. आता आपले काजू आणि बदाम भाजलेले आहेत, हे आता आपण काढून घेऊ. अगदी दोन ते तीन चमचे तुपामध्ये हे आपले लाडू तयार होतात. आपले काजू आणि बदाम मी इथे भाजून घेतलेले आहेत, ते आपल्याला आता काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आता मी इथे जे पोहे घेतलेले आहेत ते पोहेसुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. मी इथे एक वाटी पोह्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर जास्ती वापरायचे असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण घेऊन वापरू शकता. आता हे पोहे देखील मी मंद आचेवर भाजून घेणार आहे. आता याच्यामध्येच मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुम्ही इथे फुटाणे डाळ किंवा शेंगदाण्याचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आता याला आपण मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. मुले जेव्हा गोड पदार्थ खात नाहीत किंवा त्यांना काही पौष्टिक असं खायला दिलं तर ते खात नाहीत, पण अशा प्रकारे जर तुम्ही लाडू बनवून दिलात तर ते आवडीने खातील. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लाडू बनवून मुलांना खायला द्या किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंतसुद्धा सगळे आवडीने खातील अशा प्रकारचे हे लाडू आहेत आणि बनवायलाही अगदी पटकन आणि झटपट होणारे आहे असे आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आता आपले पोहे मंद आचेवर भाजून होत आहेत. पोहे आणि खोबरं मी एकदमच भाज भाजलेलं आहे, अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. आता याला आपण काढून घेऊया. मी आता एका प्लेटमध्ये याला काढून घेते. हे आता मी काढून घेतलेले. याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मिक्सरला लावणार आहे त्याची पावडर होईल. हे बघा, हाताने पूर्णपणे कुस्करत आहे. आपले थंड झालेले आहेत पोहे. आता मी ह्याला मिक्सरमध्ये वाटून घेते. पहिल्यांदा मी काजू आणि बदाम घातलेला आहे, हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्येच काजू बदाममध्येच मी जो गूळ घेतला होता तो पहिल्यांदा अर्धा घालणार आहे.
आणि मग मिक्सरला वाटून घेणार आहे. याच्यातच मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे, म्हणजे गुळाचं प्रमाण आहे ते सगळीकडे मिक्स होऊन जाईल, त्यामुळे मी अर्धा अर्ध केलेलं आहे. आता याच्यामध्येच मी थोडासं विलायची पावडर विलायची घातलेली आहे, जेणेकरून ती मिक्सरमध्येच बारीक होऊन येईल. आता याची आपण पावडर बनवून घेऊ. याच्यामध्ये तुम्ही फुटाणे डाळसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे आता आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. ही बघा, मी अशा प्रकारे याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे एकदम बारीक पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता जे राहिलेले पोहे आहेत ते आपण याच्यामध्ये घालून घेऊ. पोहे आणि जो राहिलेला गूळ आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये घालून याला मिक्सरमधून वाटून घेऊ. मी इथे राहिलेला शिल्लक राहिलेला गूळ घातलेला आहे. तुम्हाला कमी गोड हवा असेल तर तुम्ही कमी गोड करू शकता किंवा जास्त गोड हवा असेल तर जास्ती गूळ वापरू शकता. हे बघा, आता आपले पावडर व्यवस्थित झालेले आहे. तुम्हाला जर तुमचं मिश्रण जर ड्राय वाटत असेल तर तुम्ही एक चमचा तूप वरून घालू शकताय. इथं माझं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तुपाचं किंवा गूळ वगैरे घातलेले आहे तो व्यवस्थित मिक्स होईल. मी अशा प्रकारे पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. पूर्णपणे मिक्स झालेला आहे. आता या याचे आपण लाडू वळून घेऊ. पहिल्यांदा आपण पहिल्या हात एका हातानेच असे पूर्णपणे दाबून मूठ करून घ्यायचे आहे, कारण की आपण हे पाक पण पाक केलेला नाही आहे, त्यामुळे ते फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा मुठीत आपल्या येतो का नाही ते आधी बघायचं आहे आणि मग हळूवारपणे याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे अगदी सहजपणे आपले लाडू वळत आहेत. याच्यामध्ये कुठलाही पाक बनवलेला नाही आहे, गूळ पण अगदी व्यवस्थित झालेला लागलेला आहे. हे बघा, आपले लाडू तयार झालेले आहेत. मी आता इथे सगळे लाडू बनवून घेते. या प्रमाणात जर लाडू बनवलात तर तुमचे जास्तीत जास्त आठ ते दहा लाडू बनवू शकतात. हे बघा, आपला दुसरासुद्धा लाडू अगदी व्यवस्थित आणि सहज बनलेला आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी खास नैवेद्य म्हणून बनवलं जाणारे हे लाडू तुम्हीसुद्धा नक्की घरी बनवून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी किंवा ही लाडू आवडले तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, अतिशय खुसखुशीत असे आपले लाडू बनलेले आहेत. हे बघा, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. Thank you.